हॅलो नमस्ते इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनो, आज आपलं नववं प्रकरण चालू आहे, पृष्ठफळ व घनफळ. बघा, त्यामधील आपण इष्टिका चितीचं पाहिलेलं आहे. तर आता घनावरती विचारलेली उदाहरणं घेऊया. घन म्हणजे काय, तर बघा तुम्हाला ती घन काढून दाखवते. आणि घनाचं एकूण पृष्ठफळ कसं काढायचं, घनाचं उभे पृष्ठफळ कसं काढायचं, घनाचं घनफळ कसं काढायचं, तिथं आधी समजून घ्या, नंतर काढूया. इकडे बघा, हा घन आहे, हा एक घन आहे असं समजा, हा एक घन आहे. तर ह्या घनाला काय असणार आहे, लेंथ. बघा, त्याचं पृष्ठफळ काढताना कसं काढायचं ते तुम्हाला समजावून सांगते. बघा, घनाचं एकूण पृष्ठ काढताना इथे एकूण म्हणजे पृष्ठ किती आहे, हे एक आहे, हे दोन आहे, पाठीमागचं तीन, हे पुढचं चार, त्यानंतर एक, तिथलं एक, तिथं दोन, त्यानंतर वरचं एक, खालचं एक, तीन, हे पाठीमागचं चार आणि हा पुढचा पेज हा पाच. म्हणजे कसं बघा, आपण धरला हा बॉक्स, हे धरलं आपण, हे धरलं तर काय होईल बघा, हे घन म्हणून धरला तर हा वरचा भाग, हा खालचा भाग, हा पुढचा भाग, हा पाठीमागचा भाग, हे दोन भाग दोन, हे दोन भाग चार, वरचा भाग आणि खालचा भाग, असे एकूण किती सहा. म्हणजे घनाचे एकूण पृष्ठफळ काढताना काय येणार, 6 गुणिले बाजूचा वर्ग. बघा, लक्ष द्या इकडं, सूत्र आधी तयार करून घेऊया बाळांनो, नंतर आपल्याला गणित सोडवायला सोपं जाईल. घनाचे एकूण पृष्ठफळ बघितलं, घन कसं आहे, त्याचे पृष्ठ दाखवली, वरचं खालचं बाजूचं, बॅक साइड आणि फ्रंट साइड दोन्ही बाजूची. बघा, घनाचं काय काढायला सांगितलंय, घनाचे एकूण पृष्ठफळ, घनाचे एकूण पृष्ठफळ, घनाचे एकूण पृष्ठफळ बाबा बाळांनो किती पृष्ठ आहेत त्याला 6, म्हणून 6 एल वर्ग. पुन्हा काय काढायला सांगितलंय, उभे, घनाचे उभे पृष्ठफळ, घनाचे उभे पृष्ठफळ.
आता बघा उभं पृष्ठफळ काढताना लक्ष द्या, इकडची बाजू इकडची बाजू, या किती बाजू येतात? 4, म्हणून 4 एल चा स्क्वेअर. आणि घनफळ म्हणजे एल चा घन, घनाचे घनफळ, घनाचे घनफळ, घनाचे घनफळ बरोबर एल घन. अभ्यास करत असताना अगदी व्यवस्थित करूया की सूत्र पाठ करायला लागू नये. घन म्हणजे तुम्हाला दिलेला दाखवलेला बॉक्स आठवला पाहिजे. एकूण म्हटल्यानंतर खालचा पृष्ठभाग वरचा बाजूचे 2 बरोबर, खालचा वरचा 1 2, बाजूचे 3 4, पुढचा मागचा 5 6 असे 6 येणार. उभे म्हटल्यानंतर 4 बाजू, पुढची मागची साईडची, म्हणजे 4 एल स्क्वेअर येणार. आणि घनफळ म्हटल्यानंतर लक्षात ठेवायचं घन. बघा आता हा 9.1 अभ्यास आपला चालू आहे बाळांनो. अभ्यास 9.1, सॉरी सराव संच किती चालू आहे आपला? 9.1 चालू आहे बाळांनो. बघा काय सांगितलंय बघा, तिसरं गणिताला आलोय आपण. तिसरं गणित काय सांगितलंय आपल्याला? एका घनाकृतीची बाजू 4.5 सेमी आहे. या घनाकृतीच्या उभ्या पृष्ठांचे क्षेत्रफळ व एकूण पृष्ठफळ काढा. घनाची बाजू दिलेली आहे. बाजू म्हणजे किती दिलेली आहे का? घनाची बाजू दिली आहे, एल ची किंमत दिली आहे. एल ची किंमत किती दिली आहे आपल्याला? 4.5, 4.5 सेमी. हे सेमी फार महत्वाचं आहे बरं का बाळांनो, सेमी मीटर हे फार महत्वाचं आहे, लक्षात असू द्या तुमच्या. तर काय करायला सांगितलंय? उभ्या पृष्ठांचे क्षेत्रफळ. इथून उत्तराला चालू आहे. उभ्या पृष्ठांचे क्षेत्रफळ, उभ्या पृष्ठांचे क्षेत्रफळ. बघा इथं काय आहे उभ्या पृष्ठांचे क्षेत्रफळ? 4L चा स्क्वेअर म्हणजे 4 गुणिले बाजू किती दिली आपल्याला एल 4.5 चा काय करावा लागणार आहे इथं वर्ग. आता इथं आले म्हटल्यानंतर सोपं फक्त तुम्हाला इथं शेवटी 5 असेल तर त्याचे वर्ग कसे काढायचे एका मिनिटात सांगते बघा. तिथं 45 आहे, 45चा वर्ग काय करायचं बघा, 5चा वर्ग करून द्यायचा, 5 5 25, 4च्या पुढची संख्या 5, 4 पंचे 20 झालं. 45चा वर्ग किती आला? 20 25. आता इथे लिहून टाकू 4 गुणिले 20.25. थोडक्यात एक उदाहरण देते, 35चा वर्ग काढायचा आहे तर 5चा वर्ग काय करतो? 5 5 25 करतो. 3च्या पुढची संख्या किती? 4, 3 चौक 12, म्हणजे इथं 12 आला.
किती आला? 1225. कशाचा वर्ग आला? 35चा. याप्रमाणे वर्ग काढण्यासाठी तुम्हाला प्रत्येक वर्गाची एक टॅक्ट शिकवून शिकवून एक व्हिडिओ तयार करून पाठवून देते. हे महत्वाचं आहे. आता हे बघूया आपण. बघा, थोडक्यात कळालं असेल तुम्हाला. 20.25 गुणिले 4, 20.25 गुणिले 4, 20.25 गुणिले 4 गुणाकार करू. 5 चौक 20, 2, 4 दुनी 8, 10, 1, 4 0 0 1, 4 दुनी 8. किती आलं? दोन संख्या झाल्यावर पॉईंट म्हणजे 81. इथं काय असतं नेहमी सेमीचा वर्ग, मीटर दिला मीटरचा वर्ग. आणि दुसरं काय काढायला सांगितलंय आपल्याला? त्यांनी उभ्या पृष्ठांचे क्षेत्रफळ आणि एकूण पृष्ठफळ काढायला सांगितले. एकूण पृष्ठफळ बरोबर, एकूण पृष्ठफळ बरोबर, एकूण पृष्ठफळ बरोबर सूत्र काय आपलं? 6 एल वर्ग, 6 एल वर्ग म्हणून 6 गुणिले एल चा वर्ग आपण काढून घेतलाय, पण तिथे किंमत भरणं गरजेचं आहे 4.5, म्हणजे 6 गुणिले 20.25. हा ढेर आहे ना इथं. मग 20.25 गुणिले 6 करा, किती येत आहे बघा. 20.25 गुणिले 6, 6 पंचे 30, 3, 6 दुनी 18, 19, सॉरी 6 दुनी 12, 13, 14, 15, 5, हातच्याला 1, 0, 1, 6 दुनी 12, किती आलं? दोन संख्या झाल्यानंतर पॉईंट 121.50, 121.50 सेमी स्क्वेअर. हे आपलं 3 मार्काचं गणित सोडवून तयार आहे. चला बघा आता हे पुस्तक सगळं तुम्हाला पाठ पाहिजे आहे. घनाचं एकूण पृष्ठफळ बरोबर म्हटलं की 6 एल वर्ग, उभे पृष्ठफळ म्हटलं की 4 बाजू 4 एल वर्ग, आणि घनफळ म्हटलं की एल चा घन. सोपा आहे, घनात सगळ्यात फार सोपा आहे. बघा पुढचं गणित दिलंय, एका घनाचे एकूण पृष्ठफळ 5400 चौसेमी आहे, तर त्या घनाच्या उभ्या पृष्ठांचे क्षेत्रफळ काढा. काय दिलंय? एकूण पृष्ठफळ, घनाचे एकूण पृष्ठफळ. कितवं गणित आहे? चौथं. घनाचे एकूण पृष्ठफळ, एकूण पृष्ठफळ दिलेलं आहे आपल्याला. किती दिलंय? 5400 सेमी स्क्वेअर. 5400 चौसेमी दिले. चौसेमी काय सेमी स्क्वेअरचा अर्थ एकच बाळांनो, चौसेमी, सेमी. तर काय काढायचंय आपल्याला? घनाचे एकूण पृष्ठफळ काढायला सांगितले. घनाचे एकूण पृष्ठफळ, घनाचे, अरे बापरे, इथं दिले घनाचे एकूण पृष्ठफळ त्यांनी. मग काय काढायला सांगितलंय? उभ्या पृष्ठांचे पृष्ठफळ पण काढायला सांगितले. उभ्या पृष्ठांचे पृष्ठफळ, उभ्या पृष्ठांचे पृष्ठफळ काढायला सांगितलेलं आहे. तर आता घनाचे एकूण पृष्ठफळ दिलंय, याचा अर्थ आपल्याला किंमत कशाची काढायची आहे बाळांनो? एल ची, म्हणजे त्याची काय काढून घ्यायची? लांबी. सूत्र काय वापरायचं पहिल्यांदा? घनाचे एकूण पृष्ठफळ बरोबर दिले, मग घनाचे एकूण पृष्ठफळ बरोबर, घनाचे एकूण पृष्ठफळ बरोबर काय येणार? 6 एल चा वर्ग. बघा तिथे किंमत किती दिलेली आहे? 5400 बरोबर 6 एल चा वर्ग. 6 इकडे भागाकारमध्ये आणूया. 5400 छेद 6 बरोबर एल चा वर्ग. साइन 9 54, 900 बरोबर एल चा वर्ग. आपल्याला एल वर्गाची किंमत पाहिजे नाही, स्वतंत्र एल काढायला सांगितलं असतं तर काढला असता. आता काय सांगितलंय? उभ्या पृष्ठांचे पृष्ठफळ, उभ्या पृष्ठांचे, उभ्या पृष्ठांचे पृष्ठफळ, उभ्या पृष्ठांचे पृष्ठफळ, उभ्या पृष्ठांचे पृष्ठफळ बरोबर 4 एल चा वर्ग. 4 गुणिले एल वर्गची किंमत किती आल्या? 900. 9 चौक 36, हे 2 0, काय येणार? Semi square. आपल्याला इथं 2-3 मार्क्स भेटून गेलेले आहेत बाळांनो. सोपं आहे की नाही? जर मी शिकवलेलं बाळांनो तुम्हाला सोपं वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर मला तुम्हाला ऑनलाईन प्रत्यक्षात येऊन शिकवता येईल बाळांनो. मग तिथं एक एक तास, अर्धा तास, पाऊण तास पूर्ण आपलं सराव संच झाल्याशिवाय बंद करता येणार नाही, तर लिमिटेशन येतात बाळांनो व्हिडिओ तयार करण्यासाठी. प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघा आता पुढचं सांगितलंय एका इष्टिका, इष्टिका चितीवरती विचारलेलं हे गणित आहे बाळांनो. एका इष्टिका चितीचे घनफळ दिलेलं आहे. कितवं गणित आहे हे आता? पाचवं. एका इष्टिका चितीचे घनफळ, एका इष्टिका चितीचे घनफळ एका इष्टिका चितीचे घनफळ किती दिलेलं आहे आपल्याला? एका इष्टिका चितीचे घनफळ 34.50, 34.50 घनमीटर. बघा, असून तिची रुंदी व उंची, रुंदी किती दिलेली आहे? इथं उत्तर सोडवायला सुरुवात आहे पाचव्या प्रश्नात. रुंदी म्हणजेच बी आणि उंची म्हणजेच एच. बघा आता त्याची रुंदी किती दिलेली आहे? 1.5 मीटर आणि त्याची उंची किती दिलेली आहे? 1.15 मीटर. काय काढायला सांगितलंय आपल्याला इथं? एल काढायचंय आपल्याला. एल बरोबर किती? लांबी काढायची आहे, लांबी काढून घ्यायची आहे. त्यानंतर काय काढायचं आहे? घनफळ काढायचं आहे. इष्टिका चितीचे घनफळ, इष्टिका चितीचे घनफळ, इष्टिका चितीचे घनफळ पण काढायचे. काय वापरू आपण पहिल्यांदा? इष्टिका चितीचे घनफळ आणि इष्टिका चितीचे घनफळ बरोबर दिलेलं. इष्टिका चितीचे घनफळ बरोबर सूत्र काय आपलं? लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची, एल गुणिले बी गुणिले एच. यावरून एल निघाल का नाही आपला? एल गुणिले बी गुणिले एच, यावरून आपला काय निघाल? एल निघताय, काढून घेता येईल. इष्टिका चितीचे घनफळ किती दिले आपल्याला? 34.50 बरोबर. लांबी दिलेली नाही, रुंदी किती दिलेली आहे? 1.5 गुणिले उंची किती दिलेली आहे? 1.15. या दोन संख्या आणायच्या आणि इकडे भागायच्या. 34.50 भागिले 1.5 गुणिले 1.15 बरोबर एल. आता आपण पॉइंट घालून देऊ. ते दोन संख्या झाल्यावर पॉइंट आहे, इथं पण दोन संख्या झाल्यावर पॉइंट आहे, म्हणून इथे काय लिहू? 34.50 हा पॉइंट तसाच ठेवू, 1.5 गुणिले 1.15. सॉरी, इथं पॉइंट गेलेला, दोन संख्या दोन संख्या, 115 आहे असंच राहणार, 115. नक्कीच काय असणार आहे? 115च्या पाड्यामध्ये हे असणार आहे. बरं बाळांनो, बघा आता 5 7 30 येते, 115 सकल करून बघूया. 6 पंचे 30, 3 6 1 6, 7 8 9, त्यानंतर 6 1 6, 690 येते.
मोठं येते. 3 बघूया. 5 एके 5, 5 त्रिक 15, 5 हातच्याला 1, 3 एके 3 आणि 1 4, 3 एके 3 आले. किती आले? 115 एक 115, 115 त्रिक इथे किती आलं? 30. भाग गेला. मग आता वरती काय राहिले? 30. वरती राहिले 30. 30 छेद किती आले खाली? 1.5 बरोबर एल. काय करूया? पॉइंट काढून घ्यायसाठी वर शून्य वाढवूया, वर 300 करूया. या पॉइंटचा वर शून्य दिला, खाली 15 झालं बरोबर एल. 15 एके 15, 15 दुनी 30, किती आलं? 20. मग त्याला एकक किती आहे? मीटर. म्हणजे एल बरोबर 20 मीटर. हे आपलं उत्तर आलं. एवढं सोपं आहे बाळांनो. जर तुम्हाला मी शिकवलेलं आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इथंच थांबूया. Thank you.